करावी, किमान दोन चार जागा घ्याव्यात, एखाद दुसरी निवडून आणावी. पण मला सांगा की एखादं मंत्रीपद मिळवायचं असेल तर आंबेडकर नाव असलेल्या घराण्याला एखादं मंत्रीपद आयुष्यभर चार पिढ्या जर कधीही मिळू शकेल, परंतु या माणसाने की मला, माझ्या कुटुंबाला, माझ्या घराला एकही अधिकारपद, मंत्रीपद नको. जर मला मंत्रीपद हवं असेल तर माझ्या समाजासाठी, माझ्या लोकांच्यासाठी. का तर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की राज्यकर्ती जमात बना. त्यामुळं बाळासाहेबांनी सांगितलं की मला माझ्या कुटुंबाला राज्यकर्ता व्हायचं नाही, मंत्री व्हायचं नाही, पण माझ्या समाजातून आमदार, सरपंच, मंत्री झाला पाहिजे. आणि ही भूमिका मला भावली बाळासाहेबांची, म्हणून मी वंचित आघाडीमध्ये आहे. मध्यंतरी ओबीसीचा प्रश्न जेव्हा पेटला होता, मी ओबीसी आहे, मला कळतंय की सर्व पक्ष एकत्र येऊन तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, म्हणून सर्व ओबीसींना वेड्यात काढलं जात होतं, दिसतंय, पण कुणीही त्याच्या विरुद्ध बोलत नव्हतं. अशा वेळेला ओबीसींच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून ओबीसीच्या आरक्षणासाठी यात्रा काढणारा नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. त्यामुळे मी या व्यासपीठावरून सांगू इच्छितो की माझ्यासारख्या शिकलेल्या सुशिक्षित माणसाला सुद्धा हा माझा नेता आहे असा अभिमानानं सांगता यावा, असा नेता म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. आणि आज व्यासपीठावर जे तरुण तडफदार नेतृत्व आहे सुजात आंबेडकर. सुजात नाम समझ के फ्लावर समझा है क्या, फायर है ये. का तुळजापूरमध्ये माझी एक विद्यार्थिनी निवडणूक लढवत होती आणि मी आयुष्यात पहिल्यांदा प्रचार करायला उतरलो होतो, तेव्हा सुजात दादाने तुळजापूरमध्ये येऊन असे काही सभा गाजवलेले होते, सर्व प्रस्थापितांना असे म्हणजे घाम फोडलेला होता. आणि तेव्हापासून मी सुजात दादाच्या भाषणाचा फॅन आहे. तर आजचा मोर्चा का आहे? आजचा मोर्चा हे आहे की आपल्याला एक एफ आय आर फाडायचा आहे, म्हणून आपण इथं आलेलो आहोत. एफ आय आर कसला फाडायचा आहे तर या सर्व पोलीस खात्याला आणि त्याहीपेक्षा जे माझ्या समोर बसलेलं हे जे जनतेचं कोर्ट आहे त्यांच्या समोर मला ही फिर्याद द्यायची आहे की आपल्याला चोरीची तक्रार दाखल करायची आहे.
काय चोरी केलेली आहे? तर लोकांच्या हक्काची चोरी केलेली आहे. संविधानानं जो हक्क दिला मतदानाचा, त्या हक्काची चोरी केली गेलेली आहे. आम्ही मत देतोय पण ते पोचतं तिसऱ्यालाच. ही मधली जी चोरी आहे त्या चोरीच्या विरोधात आम्हाला तक्रार द्यायची आहे. ही चोरी कोण केलेली आहे? आज सत्तेमध्ये जे बसलेले आहेत त्या लोकांनी आपल्या मताची चोरी केलेली आहे. आणि या चोरीला साथीदार कोण आहेत? निवडणूक आयोग, की ज्यांनी या निवडणुकीमधला हिशोब देण्याच्या ऐवजी की त्यांनी यातला काहीही हिशोब आमच्याकडे नाही म्हणून या चोरीला साथ दिलेली आहे. आणि या चोरीला बघून डोळे बंद करून घेतलेले कोण आहेत? तर हे सर्व विरोधी पक्ष जे आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांनी डोळे बंद केलेले आहेत. ह्या चोरांना साथ आहे. आणि पोलिसांच्या भाषेमध्ये जेव्हा चोरी एकापेक्षा जास्त लोकांनी केलेली असते, एकमेकाला साथ दिलेली असते, त्याला दरोडा म्हणतात. तर त्यामुळे हे सरकार आणि यांना साथ देणारे हे बाकीचे पक्ष आणि हे प्रशासन हे दरोडेखोर आहेत. त्यांनी दरोडा टाकलेला आहे आपल्या हक्काच्या मतदानावर, आपल्या हक्काच्या मतावर. आणि मित्रांनो, मत का महत्वाचं आहे? तर बाबासाहेबांनी आपल्याला सर्वांना एक मत दिलेलं आहे. ज्या मतानं महाराजा आणि पोतराजा एकाच लेवलला आणून ठेवलेले आहेत, पाटील आणि आपल्या गावाच्या बाहेरचा मजूर हे दोन्ही एकाच स्तरावर आणून ठेवलेले आहेत. ही जादू केलेली आहे, ही जी हक्काची जादूची कांडी दिलेली आहे बाबासाहेबांनी, ते म्हणजे मत. आणि हे मत जो आपला अधिकार, जे आपली ताकद आहे, ती चोरून नेण्याचं काम चाललेलं आहे. आणि या चोरीमध्ये हे सर्व दरोडेखोर सामील आहेत. आणि हा तर सर्व पोलिसांना आणि अधिकाऱ्यांना मी विनंती करतोय, आमच्या एफ I R मध्ये आणखीन पण एक लिहून घ्या. या चोरीमध्ये आमच्या आणखीन एक दुसरी चोरी झालेली आहे, ती म्हणजे आमच्या हक्काच्या नोकऱ्यांची. या सरकारनं जेव्हा बाबासाहेबांनी आपल्याला प्रत्येकाला शिक्षणामध्ये आरक्षण दिलं, आम्ही शिकलो, त्यानंतर नोकरीमध्ये आरक्षण दिलं, आम्हाला नोकऱ्या मिळायला लागल्या, तेव्हा गावच्या बाहेरच्या बौद्धवाड्यामधला, मांगवाड्यामधला वस्तीवरचा पोरगा इतरांच्या बरोबरीनं नोकरी करायला लागला. तेव्हा या सरकारनं काय केलं? नोकऱ्याच बंद केल्या. शून्य आधारित अर्थसंकल्प, झिरो बजेट, सरकारी नोकऱ्या नाहीत, खाजगीकरण. म्हणजे आपल्याला आरक्षण दिलं, आपण अजून आपल्या पदरामध्ये घेतोय, तोपर्यंत आपल्याला मिळणाऱ्या नोकऱ्या पळवल्या खाजगीकरणाच्या माध्यमातून. तर त्यामुळे जर या आमच्या एफ आय आर मध्ये लिहून घ्या की आमच्या नोकऱ्यांची पण चोरी झालेली आहे, नोकऱ्या करत नाहीत, भरत्या करत नाहीत आणि सर्व जे काही कंत्राटी खाजगीकरण करतायत. तिसरा मुद्देमाल जो आमचा चोरीला गेलेला आहे तो म्हणजे अगदी आमच्या तिजोरीमध्ये आमच्या हक्काचा, आमच्या खिशामध्ये जे असलेला जो निधी आहे सामाजिक न्याय विभागाचा, किती आहे तुटपुंजा, जो आपल्याला कुठल्या योजनांना पुरत नाही, पण ज्या निधीमधून मागासवर्गीय विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली जाते, त्यांच्या घरकुलांना मदत दिली जाते, ज्यांना वेगवेगळ्या योजनांमध्ये मदत दिली जाते, तो सात हजार कोटीचा निधी या सरकारने पळवलेला आहे. हे सरकार दरोडेखोर आहे. त्यामुळं पोलिसांना आमच्या एफ आय आर मध्ये लिहून.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.